पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वय हा सध्या देशाच्या चर्चेचा विषय झाला आहे. मोदी यांचं वय, त्यांची रिटायरमेंट, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी तिहार तुरुंगातून बाहेर आल्यानंतर हा फटाका लावला. केजरीवाल म्हणाले की नरेंद्र मोदी वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी रिटायर होत आहेत, त्यानंतर अमित शहा पंतप्रधान होतील. आज केजरीवालांनी उत्तर प्रदेशचे नेते, विरोधी नेते अखिलेश यादव यांच्यासोबत एक पत्रपरिषद घेतली लखनौमध्ये. तिथेही केजरीवाल यांनी ही गोष्ट पुन्हा सांगितली पुन्हा सांगितलं की बाबा हे रिटायर होत आहेत पुढच्या वर्षी पंच्याहत्तरी झाल्यावर, नंतर अमित शहा यांना पंतप्रधान केलं जाईल. पत्रकारांनी त्यांना छेडलं, त्यावेळी त्यांनी खुलासा केला की बाबा तुम्ही म्हणता की भाजप नेते भाजप भाजपचे नेते म्हणता की बाबा हे काय बकवास आहे वगैरे वगैरे, मोदी मोदी रिटायर होणार नाहीत वगैरे वगैरे, परंतु मोदी असं कुठं म्हणताय, मी रिटायर होणार नाही पंच्याहत्तराव्या वर्षी, असं मोदी कुठं म्हणतायत?
काका खाना रखा है.
मोदींनी म्हटलेलं नाही. म्हणजे एवढं चार दिवस एवढा वादळ उठलाय, गदारोळ सुरू आहे देशात, पण मोदी एक शब्द चकार शब्द काढला नाही मोदींनी. त्यामुळे हा म्हणजे केजरीवाल यांच्या आर्ग्युमेंटमध्ये हा दम तर आहेच की सारे बोलतायत की मोदी रिटायर हो होतील, होणार नाहीत, पण मोदी स्वतः काही आपल्या वयाबद्दल काहीच बोलत नाही. अमित शहाने खुलासा केला आहे. अमित शहा म्हणतात नथिंग डुईंग. नरेंद्र मोदी दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीत भाजपचे नेतृत्व करतील. म्हणजे दोन हजार दोन हजार चोवीसमध्ये सध्या तर आहेच ने त्यांच्या नेतृत्वात निवडणूक आहे. अमित शहा म्हणतात की दोन हजार एकोणतीसमध्ये एकोणतीसची निवडणूक जी आहे ती तिच्यामध्येही आणि नंतरही मोदी आमचे नेते असतील. म्हणजे अब की बार मोदी सरकार हे असं आहे. त्याऐवजी नवा नारा शोधावा लागेल की बार बार मोदी सरकार, एक बार नाही, अब की बार नाही, बार बार मोदी सरकार. आता गमतीचा भाग सोडला तरी नेमकं केजरीवाल यांच्या या वक्तव्यामागे नेमका काय हेतू आहे? म्हणजे म्हणजे केजरीवाल भाजपची मतं कमी करण्याच्या मागे लागले आहेत का? अमित शहा येत आहेत अशी भीती दाखवून केजरीवाल भाजपची मतं डिस्टर्ब करतायत का? कारण लोकांना, दिल्लीच्या लोकांना मोदी चालतात, मोदी एक वेळ चालून जाते, पण अमित शहा चालणार नाही. आता अमित शहा येणार म्हटल्यावर सारेच घाब घाबर. त्यामुळे असा काही डाव आहे का केजरीवालांचा की इकडे भीती दाखवायची आणि तिकडे यू पीमध्ये योगी आदित्यनाथ दोन तीन महिन्यांनी बाजूला फेकले जातील असं सांगायचं? कारण मोदी रिटायर होतील हे ही गोष्ट पचत नाही. मोदी या वयातही त्र्याहत्तर वर्षाचे आहेत मोदी, या वयातही ठणठणीत आहे. सकाळी चारला उठतात आणि रात रात्री उशिरापर्यंत काम करतात. सध्या निवडणुकीच्या धामधुमीत सर्वाधिक सभा मोदी करतायत, पण कुठेही थकलेले दिसत नाही, एकदम ताजेतवाने, आवाजही बसत नाही. म्हणजे तर हे फिटनेस त्यांनी, त्यांचं जे पथ्यपाणी आहे, व्यायाम, योगासनं वगैरे काय जे खाण्यापिण्यात काळजी, त्यामुळे मोदींनी आपली तब्येत उत्तम राखलेली आहे. त्यामुळे मोदी रिटायर होतील ही गोष्ट त्यांच्या मोदी भक्तांनाही रुच रुचत नाही, पटत नाही, पचत नाही. मोदी रिटायर रिटायर होऊन काय करतील? शेवटी सत्ता आहे, सत्ता प्रत्येकाला हवी असते. समजा आता लक्ष करा की मोदी रिटायर झाले, मोदी या निवडणुकीत दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत हरले, तर मोदी रिकामे काय करते? तो माणूस अस्वस्थ होऊन जाईल. कारण मोदी प्रत्येक एक एक मिनिट उपयोगात आणतात. म्हणजे कुठे काही फालतू बसले आहेत, गप्पा मारतायत, गप्पा छाटतायत, अशातला भाग नाही मोदी कधी. मोदी प्रत्येक मिनिटाचा हिशोब काढून त्याचा उपयोग करतायत. त्यामुळे आता मोदींना बाजूला करून अमित शहाला आणणं, तर मोदी काय करतील? आणि एक आहे राजकारणी मग कोणी असो तो तो सध्या आमदारकी आमदार आहे, आमदारकीचं खासदारकीचं तिकीट कापलं जाते, तर तो माणूस अस्वस्थ होऊन जातो.
तिकीट कापलं म्हणून रडतात लोक, चांगले चांगले पुढारी रडतात की तिकीट कापलं म्हणून. हे तर पंतप्रधान पद आहे, देशाचा सर्वोच्च पद आहे. सकाळपासून रात्री उशिरापर्यंत लोक सलाम करतात, मुख्यमंत्री रांगेत उभे राहतात. ही जी ही जी ही जी मस्ती आहे ती मस्ती माणसाला तरुण ठेवते. मोदी देशात म्हणजे लोकसभेत येण्या येण्याआधी दहा वर्ष पंधरा वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री होते, नंतर इकडे आले, सध्या दहा वर्ष आहेत. आणि दूर दूर पण मोदींना चॅलेंज करणारा कोणी दिसत नाही, हे वास्तव आहे. आता प्रश्न हा आहे की मोदींचं पुढे काय? मोदी हटणार, मोदी हे केजरीवाल जे आहे ना त्यांची काय इलेक्शन गिमिक आहे, लोकांना कन्फ्युजन करायचा उद्योग केजरीवालांनी सुरू केला आहे. कारण आता लगेच पुढे दोन जूनला मला वाटतं त्यांची जामीन संपतो, पुन्हा त्यांना तिहार तुरुंगात जायचं आहे. त्याच्या आधी तोडफोड करून केजरीवाल आतमध्ये जातील. मोदी रिटायर होऊ शकत नाही, मोदी रिटायर होऊ शकत नाही. ते एक उलट दुप्पट वेगाने आता काम करतील पहा. म्हणजे गेल्या दहा वर्षात मोदींनी जे काय केलं, नोटाबंदी फुटाबंदी, त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट मोठी ऑपरेशन्स मोदी करतील, जे लोकांनी लोकांनी अपेक्षा केली नसेल. कदाचित हिंदू राष्ट्रही आणतील पुढं ते. संघाने दिलेले अजेंडा मोदी पूर्ण करून मग पुढे काय विचार करू शकतात, परंतु अजेंडा पूर्ण व्हायचा आहे आणि ते ते मोदी मध्ये सोडून जाणार नाहीत. सत्ता हे एक टॉनिक आहे, सत्ता ही एक नशा आहे, सत्ता एक व्यसन आहे. तुम्ही एकदा राजकारणात घुसलात की मग ते तिथून सुटका नाही. आणि मोदी त्यातून काही वेगळे वेगळं असू शकत नाहीत. मोदी बसले आहेत आतमध्ये. आता मोदी सुटका नाही अजून पाच दहा वर्ष. ती स्वतःच म्हणतील तब्येत, पण तब्येतच आजारी पडेल अशी मोदींची तब्येत आहे. आपण पाहिलं आहे P V Narasimha Rao, P V Narasimha Rao नागपुरात आले असताना पत्रकारांनी त्यांना छेडलं की तुम्ही रावसाहेब आता काय पुढचं प्लॅनिंग, काय कुठून उभे राहणार? तर रावसाहेबांनी आपलं धो धोतराचा सोगा थोडा वरती करून दाखवला. ते म्हणाले, पहा माझं हार्टचं ऑपरेशन झालं आहे, आता मी कुठं निवडणूक वगैरे काही विचार करू शकत, राजकारणाचा विचार करू शकत नाही.
परंतु म्हणजे पहा, म्हणजे नशीब माणसाला कसं कुठल्या कुठे नेते. पुरुषस्य भाग्यम काही वेगळंच आहे. म्हणजे नरसिंहराव यांना पंतप्रधान पंतप्रधान पदाची माळ नरसिंहरावांच्या गळ्यात पडली. म्हणजे परिस्थितीच अशी निर्माण झाली की रावसाहेबांना पंतप्रधान पद पंतप्रधान व्हावं लागलं. त्यावेळी त्यांचं वय ऐंशीच्या वर होतं. हार्टचा पेशंट आहे माणूस, हार्ट हार्टचा पेशंट होते. हार्टचा पेशंट आहे म्हणून धोत्राचा सोगा वरती करून रावसाहेबांनी सांगितलं होतं, मी आता लढणार नाही, मी मी आता मी लढेन असं तुम्हाला वाटतं का? एवढं माझी तब्येत पहा. परंतु एक एक फोन आला सोनिया गांधीचा आणि रावसाहेब ठणठणीत दिल्लीचं विमान. आता ही जी त्यावेळेला रावसाहेब नागपुरातच होते. एक फोन आला, रावसाहेब दिल्लीचं विमान केव्हा आहे विचारू लागले. तर ही सत्तेची मस्ती आहे, सत्तेची शक्ती आहे. त्यामुळे मोदी काय रिटायर वगैरे होणार नाहीत, ते केजरीवालांना रिटायर करतील ही शक्यता जास्त आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा.